म्हणे सरकारी नळ वय तुझ्या बापाचा नाही. ये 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 चिपड्या बाप कोणाचा काढून राहिला, ये ये चिपड्या बाप कोणाचा काढून राहिला. आणि तू ना माझ्या बापाचा थोबडा तरी पाहिला? गड्ड्यात गेलं मढ, गड्ड्यात गेलं मढ, आता उकरून काढत कायले? आणि तुयासारखे शंभरे त्यानं शेकडोयानं पाहिले. बायामंदी येतले का, बायामंदी येतले का, लाज वाटते काय? म्हणे सरकारी नळ वय तुझ्या बापाचा नाही. तोंडावर चिंधे, तोंडावर चिंधे, मी आजच नाही आलो. तोंडावर चिंधे, मी आजच नाही आलो. आणि ह्याच नळावर मी लहानाचा मोठा झालो. तवा काकी म्हणत होता, तवा काकी म्हणत होता, आणि चिंधे म्हणतोय आता मारू काय कंबरड्यावर तुया दोन चार लाता. खांदी कडी खेळवला, खांदी कडी खेळवला, आणि कसा भुलला बाई, म्हणते सरकारी नळ वय तुझ्या बापाचा नाही. मी नाही जाणत, मी नाही जाणत सरकी लाईन मंदी होय, मी नाही जाणत सरकी लाईन मंदी होय. आणि तवाच तूही म्हणलं लागन नळावर सोय. चालली मोठी तोरा दावत अमिरीचा थाट, आणि कायले आली व नळावर घेऊन तुला फुटका माठ. जनी म्हणे आव, जनी म्हणे आव, उगी राय ना चिंधाबाई, जनी म्हणे आव उगी राय ना चिंधाबाई, म्हणे सरकारी नळ वय तुझ्या बापाचा नाही. बोलून राहिला थो, बोलून राहिला थो, मले म्हणतो उगी राय, बोलून राहिला थो आणि मले म्हणतो उगी राय. का व? तू त्याचं काही हाय तरी का? खिदी खिदी हसत माय, खिदी खिदी हसत माय, वाटत नाही लाज. ये आता मायासमोर तू उतरवतो माज. मोठ्या मोठ्या बिल्डर संग, मोठ्या मोठ्या बिल्डर संग वय खाय माई, आणि म्हणते सरकारी नळ वय तुझ्या बापाचा नाही. तिकडून आला भाऊ तिचा, तिकडून आला भाऊ तिचा, काय झालं म्हणे, तिकडून आला भाऊ तिचा, काय झालं म्हणे. आणि त्याले पाहून चिंधी तर आणखीनच ताने. याले म्हणे पहिले नेऊन पोलिसात घाल, याले म्हणे पहिले नेऊन पोलिसात घाल, आणि पाय मग याचे कसे करतो इज्जतीचे हाल. डोयाले धारा आणून, डोयाले धारा आणून बोंबले चिंधाबाई, डोयाले धारा आणून बोंबले चिंधाबाई, म्हणे सरकारी नळ वय त्या बापाचा नाही. भाऊ म्हणे चिंधे, भाऊ म्हणे चिंधे, याले आताच पाहून घेतो. भाऊ म्हणे चिंधे, याले आताच पाहून घेतो, आणि दोन चार लोका लेकाच्या थोबाडातच देतो. धरली कालर म्हणे, धरली कालर म्हणे, चिपड्या मस्ती चढली काय, आणि दिले दोन ठुसे, आणि चिपड्या म्हणे मेलो ओ माय.
तव्वापासून चिंधीचा पावर वाढला भाई, तव्वापासून चिंधीचा पावर वाढला भाई. आणि म्हणे सरकारी नाही वय तुया बाप्पाचा नाही, म्हणे सरकारी नाही वय तुया बाप्पाचा नाही, म्हणे सरकारी नाही वय तुया बाप्पाचा नाही. धन्यवाद.